टाळ्या वाजवा रे.
चालू केलं ना रे? Okay ready.
हे वाजव, टाळ्या वाजव.
वाजवा ना रे.
बाजूला रे वैभव, बाजूला रे.
जेवण करून परत
ते शक्तिमानचं काय झालं? बुट बिट काढले सर तिला बोलले म्हणून ती
तो बाय आला बाय, तो बाय आला बाय बाजूला अंगावर.
उचल
जाळण धूर काढून राहिला, जाळण धूर
पटापटा कर रे.
राऊंड सुरू. चला चला जोरात. चला जोडे.
I, I, I.
चला रे जोरात.
ए नीट लाव टाइम.
चल चल जोरात. एक पस्तीस जोरात चल, तिच्या मागे चल चल. एक चाळीस दुसरा सुरू. चला चांगला एकदम वेळ. सगळ्या साडेतीनशे कमीत कमी आल्या पाहिजे. चल एक पंचेचाळीस.
चालेल.
थांबू नका, चला चला थांबू नका, फक्त पळत राहा. एक त्रेपन्न चला जोरात एकदम.
चला दोन शेहेचाळीस. चला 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 जोरात एकदम. दोन पन्नास. चल जोरात जोरात.
जोरात फेक तिकडून. फेक जोरात.
तिसरा सुरू. दोन छप्पन.
चला जोरात नव्हते गेला आता.
चल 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 दोन्ही जोरात.
फेकू राहिले असं वाटलं पाहिजे.
तीन मिनिट झाले. चल
तू धरशील बरोबर.
तीन दोन तीन चार. चल चला रे.
चल वेल थोडं टाळ्या वाजवा ना, असं नको फेकासारखं कमी.
आउट ऑफ आहे ना? अरे वा वा वा
आउट ऑफ. चल फेक जोरात एकदम.
चल स्वरा जोरात एकदम. तीन चौदा आहे. चल पाच सेकंद फक्त.
सर बाजूला चल.
उमा बळ जोरात. चल चल भालेकर जोरात.
सुवर्ण पहिलाच आउट ऑफ गेला पाहिजे.
तीन एकवीस तीन बावीस. चल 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 उमे जोरात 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 एकदम. तीन अठ्ठावीस. चल का जोरात एकदम. तीन एकतीस बत्तीस. चला चला जोरात एकदम.
वा वा.
चल चल
स्पीड घ्या एकदम. चल चल चल. तीन अडतीस. चल बोरकर जोरात. तीन एक्केचाळीस.
हम्म.
बस चल असं जोरात फेकायचं दोन तुम्हाला बरोबर
जोरात जोरात एकदम. तीन चौवेचाळीस पंचेचाळीस. चला पुढे. सत्तेचाळीस. चल चल पुढे एकदम. चल सोनवणे. तीन बावन्न त्रेपन्न. चल चल चार मिनिट. चल रोहिणी चल जोरात.
हॉल.
चार दोन.
चल फेक लवकर, लवकर नीट फेक.
चल पल्ला जोरात एकदम.
चांगला जातोय पण थोडा व्यवस्थित फेक.
शेवटचा रे.
उचल.
चार आठ. चल
काही
चार बावीस. लास्ट राऊंड. चल रे. चार पंचवीस. चल चल जोरात एकदम.
काय झालं?
चार सत्तावीस. चल रे.
शेवट उचलून घे.
सांगितलं होतं ना बूट घालून पण.
चल वेल. चार बत्तीस. चल जास्त.
शेवटचा राऊंड चार चाळीस यांच्या वळून घे. चला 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 जोरात. लास्ट राऊंड चार सत्तेचाळीस. चला जोरात, पाय उचलून चला ना. पाच एकवीस बावीस, चल पुढे. पाच चोवीस, चला चला जोरात एकदम. पाच सत्तावीस, पाच अठ्ठावीस, चल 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 बाबा चल जोरात.
हो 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 हो.
पाच एकतीस, पाच तेहतीस, चल चल पुढे इकडे. पाच छत्तीस, चला जोरात. चला गौरव. पाच चौवेचाळीस, पंचेचाळीस, चला चला वडा लवकर.
गोळा आला तर दोघांना सोबत आहे ना.
सहाच्या आत पाहिजे. चल चल. पाच बावन्न त्रेपन्न, चल पुढे. पाच पंचावन्न, चल रे पुढे. सहा मिनिट,
थोडा धक्का मारा अजून.
चला लवकर रे.
निघला पाहिजे.
सहा सहा, चल जोरात एकदम रे वैभव चल.
ते सिस्टम नाही ना, ते कंपनी सांगायला लागणार आहे.
सहा बारा तेरा, सहा चौदा, चला.
साईड साईड.
सहा सोळा, चल चल बालेराव. सहा एकोणीस, सहा वीस एकवीस, सहा तीस.